हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्रूट आईस्क्रीम कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग बघू. मी इथे एक खरबूज घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतलं, नंतर पुसून घेतलं आहे. आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये भरपूर असे खरबूज आलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनाच थंड प्यायला खायला आवडतं. आईस्क्रीम म्हटलं की सगळ्यांची फेवरेट असते. आईस्क्रीम बनवायला खूप सोपी आहे, खायला खूप टेस्टी आहे. नक्कीच तुम्ही अशी ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. आता आपण हे खरबूज कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या एका आपण डिशमध्ये काढून घेऊ. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पूर्ण बिया आपण आता एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण याच्यामधल्या बिया आपण एका डिशमध्ये काढून घेतल्या. आता जो पल्प आहे तो आपल्या एका बाउलमध्ये चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याने साहाय्याने आपल्याला ह्या पल्प पूर्ण काढून घ्यायचा आहे. आणि जे खरबूज आहे ते पूर्ण आपल्याला पल्प काढून खाली करून घ्यायचं आहे आणि ते तसंच ठेवायचं आहे. आपल्याला याच्यातच आईस्क्रीम बनवायची आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण हे खरबूज आपलं पल्प काढून घेतलं आहे. हे आपल्याला नंतर लागणार आहे, ह्याच्यातच आपल्याला आईस्क्रीम बनवायची आहे, त्याच्यामुळे हे एका साईडला ठेवून देऊ आपण. आणि आता आपण एका कढईमध्ये दूध घालून घेऊ. फुल क्रीम दूध वापरायचं इथे आणि 10-15 मिनटं त्याला व्यवस्थित आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे, थोडं घट्टपणा येऊ द्यायचा. इथे 3 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. आपल्याला आता याच्यामध्ये दूध मिक्स करायचं आहे, व्यवस्थित त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण याला साईडला ठेवून देऊ. दूध आता थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून साखर टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला आता याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, याच्या गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. घट्ट झालं की आपण एका बाउलमध्ये याला काढून घेणार आहोत. आता एका बाउलमध्ये काढून घेते मी आणि थंड करायला साईडला ठेवून देऊ. लगेचच आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. जो आपण पल्प काढलेला आहे तो काही पल्प मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे आणि काही साईडला तसाच ठेवायचा आहे. आपल्याला हा पल्प मिक्सरच्या भांड्यातला बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये आता याला बारीक करून घेऊ आपण आणि हा साईडला ठेवून देऊ, नंतर लागणार आहे आपल्याला हा पल्प. आता आपण हा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती स्मूथ असा तयार झाला आहे आपला पल्प. आता आपण हे जो पल्प साईडला ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपण हे मिक्स करणार आहोत. चमच्याने आपण याला थोडंसं बारीक करून घेऊ. आता आपण याला दोन्ही एकत्र करून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण आता याला व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून देऊ. आपण इथे आता काही ड्रायफ्रूट घेणार आहोत. मी इथे पिस्ते घेतले आहेत, आपण याला सोलून घेऊ. तुम्ही इथे बदामही वापरू शकता, काजूही वापरू शकता. मी फक्त पिस्तेच वापरलेले आहेत. आता आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे.
आपण आता याला साईडला ठेवून देऊ. जो आपण पल्प तयार केलेला आहे खरबुजाचा ते आपल्याला घ्यायचं आहे. जे आपण कस्टर्ड पावडर थंड करायला ठेवलं होतं ते याच्यात मिक्स करून घेऊ व्यवस्थित. हो, त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला जे आपण पिस्ता तयार केलेला आहे बारीक तो टाकून घेणार आहोत याच्यामध्ये, तेही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. जे आपण खरबुजातला पल्प काढलेला आहे ते खरबूज आपल्याला घ्यायचं आणि जे आपण हे बनवलेलं आहे तुम्ही बघू शकता, हे मी खरबूज घेतलं आहे. याच्यामध्ये आपले जे आईस्क्रीमचं आपलं बॅटर तयार झालं आहे ते आपण याच्यामध्ये आता हे पूर्ण भरून घेणार आहोत. आणि जे आपण कट केलेला भाग आहे ते याच्यावरतून आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि सेट व्हायला आपल्याला याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. 10 ते 12 तास याला सेट व्हायला वेळ लागतो, तर आपण याला फ्रीझरमध्ये सेट व्हायला ठेवून देऊ. आता आपण हे पॅक कंटेनरमध्ये भरून घेऊ आणि हे पण आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट व्हायला. 10 ते 12 तास झालेले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण आपली आईस्क्रीम तयार आहे. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. आता मी याला कट करून दाखवते. ह्या आईस्क्रीमला फ्रूट आईस्क्रीम म्हणतात. तुम्ही आता बघू शकता आपली आईस्क्रीम किती छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही जर कधी बनवली नसेल तर नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करा, खरंच मुलांना खूप आवडेल. आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊ. आता मी एका डिशमध्ये याला काढून घेते. तुम्ही बघू शकता किती छान आपली अशी आईस्क्रीम तयार झाली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.